नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
चला पाहुणं, आपल्याला जायचंय.
पण कुठे जायचंय?
टाकळी ढोकेश्वरच्या हॉटेल वैष्णवीमध्ये जायचंय. म्हणतात तिथे खूप छान जेवण मिळतं.
चला तर मग जाऊया.
पारनेर तालुक्यातील टाकळी ढोकेश्वर येथील सुप्रसिद्ध हॉटेल म्हणजे वैष्णवी हॉटेल.
या हॉटेलची चवच लई न्यारी.
पाहुणं, एकदा या, हॉटेलची चवच लई न्यारी.
अस्सल मांसाहारी प्रेमींच्या जिभेचे चोचले आता पूर्ण होणार.
ते फक्त हॉटेल वैष्णवीमध्ये. या ठिकाणी सर्व प्रकारच्या पार्टीच्या ऑर्डर स्वीकारल्या जातील.
प्रोप्रायटर संतोष रंगनाथ ठाणगे. संपर्कासाठी मोबाईल नंबर
8830578505. या हॉटेलचा पत्ता:
नगर कल्याण हायवे, पारनेर चौक,
टाकळी ढोकेश्वर.
भारतीय सैनिकांच्या स्मरणार्थ नगरमध्ये तिरंगा रॅली. अहिल्यानगर शहरात भव्य तिरंगा रॅली काढण्यात आली. भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या मार्गदर्शनाखाली राबवण्यात आलेल्या ऑपरेशन सिंदूर या नावाने जे भारतीय सैन्याने जे पाकिस्तानमधील अतिरेक्यांच्या तळापर्यंत जाऊन जे एअर स्ट्राईक ऑपरेशन राबवले, जे 9 ठिकाण उद्ध्वस्त केले, जो विजय मिळवला, याच पार्श्वभूमीवर सर्व भारतीय सैन्याचे अभिनंदन करणे हे प्रत्येक भारतीय नागरिकाचे कर्तव्य आहे. म्हणून अहिल्यानगर शहरात सर्व भारतीय सैन्याबद्दल असलेली भावना, आदर व सन्मान वाढावा व त्यांचे मनोबल वाढावे व यासाठी सोमवार दिनांक 19/5/2025 रोजी सायंकाळी सर्वपक्षीय तिरंगा रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी प्रमुख मान्यवर, माजी सैनिकांच्या उपस्थितीत ही रॅलीची सुरुवात करण्यात आली. प्रथम चौपाटी कारंजा येथील स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून ही रॅलीची सुरुवात करण्यात आली. चौपाटी कारंजा, चितळे रोड, नेता सुभाष चौक, तेलीखुंट, कापड बाजार येथील इमारत कंपनी येथे लोकमान्य टिळक यांच्या पुतळ्याचं पुष्पहार अर्पण करून रॅलीची सांगता करण्यात आली. या रॅलीत शहरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच या रॅलीत प्रत्येकाच्या हातात तिरंगा झेंडा देण्यात आला होता. या रॅलीमध्ये 150 फुटी लांब झेंडा रॅलीत असल्यामुळे रॅलीमध्ये मुख्य आकर्षक वाढले. यावेळी प्रमुख मान्यवर मेजर विनोद सिंग परदेशी, पूर्व नौदल अधिकारी अनिल जोशी, माजी नौदल अधिकारी राहुल जाधव, नौदल अधिकारी संजय पाटेकर, मेजर नीलकंठ उल्लारे, मेजर गोरख पालवे, मेजर चौधरी सर, शिवाजी पालवे, भाजपाचे अभय आगरकर, वसंत लोढा, सचिन पारखे, भैया गंधे, बाळासाहेब सानप, धनंजय जाधव, प्रशांत मुथ्या, संभाजी कदम, गोपाळ वर्मा, सचिन जाधव, सुनील रामदासी, संतोष गेनप्पा, बाळासाहेब खताडे, श्रीकांत फंड, ज्ञानेश्वर काळे, पुंडलिक गधाडे, बंटी ठापसे, महिला आघाडी जान्हवी मॅडम, सविता कोटा, सुरेखा वैद्य, सुरेखा कदम आदी मान्यवर उपस्थित होते.
सर्वांच्या वतीने या ठिकाणी तिरंगा रॅली काढण्यात आलेली. आज खरं तर भारताच्या वतीने जे पाकिस्तानवर जे वार करण्याचं काम झालं होता, हमला करण्याचं काम या ठिकाणी झाला होता, या ठिकाणी आदरणीय मोदी साहेब यांच्या माध्यमातून जे या ठिकाणी ऑपरेशन सिंदूर या ठिकाणी आपण भारताचे सैनिक सक्सेस झालेला आहेत आणि याचा प्राऊड फील संपूर्ण भारतात होत आहेत आणि या पूर्ण वर्ल्डमध्ये भारत देशाचा वेगळ्या प्रकारे छाप या ठिकाणी मोदी साहेबांच्या माध्यमातून आणि भारतीय सैन्य दलाच्या माध्यमातून वेगळी छाप या ठिकाणी झालेली आहे. म्हणून या ठिकाणी भारताच्या वतीने, संपूर्ण नागरिकांच्या वतीने सगळं भारत माता की जय म्हणत आहेत आणि जय श्रीराम, जय श्री.
आपल्या देशातील नागरिक त्या ठिकाणी पर्यटक म्हणून गेले असताना आपल्या जवळपास 26 नागरिकावर भ्याड हल्ला पाकिस्तानच्या आतंकवाद्यांनी केला आणि त्याचा जबाब म्हणून भारताचे अतिशय लोकप्रिय पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी यांनी ऑपरेशन सिंदूर त्या ठिकाणी सुरू केलं आणि आपण पाकिस्तानवर रात्री घुसून त्या ठिकाणी जवळपास आतंकवाद्याचे जवळपास 9 ते 10 अड्डे त्या ठिकाणी उद्ध्वस्त केले. अनेक आतंकवाद्यांना त्या ठिकाणी कंठस्थान भारतीय सेनेने घातलेला आहे आणि हा विजयाचा जल्लोष खऱ्या अर्थानं आज या अहिल्यानगरमध्ये या ठिकाणी साजरा होतोय. मला माजी सैनिक म्हणून या ठिकाणी आनंद वाटतो की आज या अहिल्यानगरमधील तमाम जनतेनं, सर्व पक्षांनी एकत्रित येऊन, सर्व माजी सैनिक बांधवांनी, जनतेनं एकत्र येऊन हा उल्हास, हा जोश या ठिकाणी आपल्या देशाच्या प्रती या ठिकाणी आज
सर्व राष्ट्रप्रेमी भक्तांच्याकडून जो पहलगामवर जो हल्ला झाला होता, भ्याड हल्ला झाला, निरपराध नागरिकांना अतिरेक्यांनी मारहाण करून त्यांना कंठस्थान दाखवलं, परंतु या देशाचे कर्तबगार पंतप्रधान आदरणीय नरेंद्रभाई मोदी यांच्या नेतृत्वाखालचा हा देश आहे. हा नवा भारत अशा प्रकारचा हा देश आहे, नव भारत आहे आता तो पहिला भारत राहिलेला नाही. आणि म्हणून आपल्या ज्या सैनिकांनी जे अतुलनीय अशा प्रकारचं साहस आणि शौर्य दाखवलं.
अहिल्यानगर शहर प्रतिनिधी सागर सब्बन.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.